राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, राष्ट्रसंत सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा महाराज, सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. हर हर महादेव.
महाशिवरात्री निमित्त जे शिव मंदिर ज्या ठिकाणी बांधले असते त्या ठिकाणी शिवमहिमा कसा होत आहे याची माहिती दिली जाते आणि ती मानवाने कशी करायची ही शिकवली जाते. शिव भोला चक्रवर्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती, हे खरोखरच आपल्या चित्तामध्ये जेव्हा बसतो त्याच्या अगोदर आपल्याला राजविद्या मिळायला पाहिजे ते चित्तामध्ये बसण्यासाठी.
बसत का नाही? तर ते राजयोग नसल्या कारणाने बसत नाही. म्हणून राजविद्या राजगुह्य पवित्र मिदमुक्त मम प्रत्यक्ष वग्म धर्म सुसुकुम कर्तव्य. जे जाणिनिया अघवे यांच्या गावी गुरुत्वाची आचार्य पदवी, जे सकल गुह्यांच्या गोसावी पवित्र राहो. पुढे जाऊन धर्माचे निजधाम तेवीचे उत्तमाचे उत्तम, पै जया येता नाही काम जन्मांतराचे. पुढे काय? गुरुच्या मुखातनं जेव्हा ते शब्द ऐकल्यावर तेव्हा चित्तामध्ये बसतो. मग गुरुजी काय सांगतात? मोटके गुरुमुखे उदय जग दिसे, हृदयी स्वयंभूची असे, प्रत्यक्ष फावो लागे तैसे अपैसे. प्रत्येक माणसाला त्याचा अनुभव येईल कधी? राजविद्या याचा उपदेश झाल्यावर. मग कसं होतो उपदेश? की गुरुजी तुम्हाला सांगतात की बेटा खरोखर तुला भक्ती करायची असेल तर, तुला खरोखर करायची असेल तर तर तुला राजयोगाकडे यायला लागेल. मग जी राजाची तुम्हाला संगत झाली की प्रजा तुमची सगळी जवळ आली, नाही का? साधा तुमचा एक नगरसेवक ओळखीचा असला तुम्ही सांगतात काय काम आहे, मी त्याला फोन करतो. मग राजविद्या जर असली तुमच्याकडे तर तुम्ही सांगता ही ज्ञान कोणाकडे आहे? त्यांच्याकडे आहे. मग समोरच्या माणसाने विचार करायला पाहिजे की खरोखरच आपल्याला शिवाची भक्ती करायची असेल तर शिव भूतवा शिव येजिजे ऐसे अवस्थेची साजे, एरवी बोलीचे बोलीचे परी न पावे निज समाधान. शिव होऊन शिवाची पूजा कशी करायची, नाही का? मोठे कठीण प्रश्न आहे, पण सोपा आहे. कधी सोपा आहे? तुम्ही शहाणे असाल तर सोपा आहे. मग वेड्या जगामध्ये कोण आहे? सगळेच शहाणे, नाही का? तुकाराम महाराज उत्तर देतात, शहाणा तो धनी घेते येते. मग इथे वेडा कोणी नाही, शहाणा आहे, पण मी मी म्हणणारेच जास्त शहाणे आहेत, नाही का? मग मी तू हा विचार विवेकी शोधावा. मी मी म्हणता ना, मग तो विचार विवेकी शोधावा. आणि गोविंद माधव याच देही. वास्तविक वीस वर्ष होऊन गेली व्यासपीठावर मी कधीच आलो नाही. आणि मंडळी अशी असते की लहान मुलगा असतो आणि त्याचा बाप बॅलेन्स जरी असला तरी त्याची करंगली पकडतो आणि त्या लहान मुलाची ताकद जास्त का त्या बॅरिस्टरची ताकद जास्त असतो, पण लहान मुलाच्या प्रेमाच्या खातीर ती विसरून जातो तो.
तो किती मोठा मनुष्य असला ती लहान मुलाच्या प्रेमाच्या खातीर त्याला ते वाकावंच लागतो. तसं आज झालं. नाहीतर आमच्या ठिकाणी टाठा जास्तच आहे. आज वीस वर्षामध्ये व्यासपीठावर येत नाही म्हणजे किती असेल नाही का? सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की हे ज्ञान सगळ्यांना सांगण्यासारखं आहे, पण घेत नाही. हे ज्ञान घेतल्यानंतर दररोज जेव्हा तुम्ही घरात दिवाबत्ती करता तेव्हा दररोज तुम्ही एक तास म्हणू नका, पण दहा पंधरा तरी मिनिटं देवाच्या द्वारी तुम्ही बसा, नाही का? लोकांना ज्ञान सांगण्यासाठी नाही, हे माझ्यासाठी आहे, हे मला होण्यासाठी आहे. त्याची वाणी, त्याचे नेत्र, त्याचा तेज हे औषध आहे. पथ्य नाम हे नाही, बाकी गोळ्या दवा सगळं चालू असतो. पण ते तब्येत कमी करायची असतो, एक्सरसाइज वन टू थ्री सगळं चालू असतो. मग ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुमची प्राणायाम शक्ती जेव्हा श्वास वर उचलतो, प्राण जप उलटा होतो, तेव्हा तुमची सगळी इंद्रिये, सगळे रोमा रोमाचे हृष्ट रोमांच धनंजया, तुमचे केस अंगाचे उभे राहतात, दर दरून घाम येतो, अंगावर जे केस आहेत त्या केसांवरती मोत्यासारखा असा दाणा येतो. कुठला दवा पिता तुम्ही? माझी तब्येत जवळजवळ ऐंशी किलोच्या वर होती. महाराजांच्या लोकांनी बघितली मला, ऐंशी किलोच्या वर कुठे गेली? वन टू थ्री नाही केलं. ठाईच बैसुनी करा एक चित्त. नाभीमधून जेव्हा कला लागतात तेव्हा ब्रह्मरंध्रामध्ये जातात. न मग आड्याचा पाणी का वरून आले त्या गोष्टी नातांच्या घरच्या उलट्या खुणा नाही, खऱ्या आहेत त्या, पण कला लागल्या पाहिजेत ना. ज्याला कल लागली असेल त्याला कलकल नाही का? मातेच्या उदर कोहरी पचवूनी विष्ठेच्या द्वारी, नऊ मास उकरून उकरून बाहेर आला, धरणी वायू लागता, स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता कोहम कोम रडे, उपजल्या बालकासी नाव नाही त्यापासी, ठेविले नावासी ओदे उठी. कुठला नाव तुमचं? सोहम माझे नाव, ब्रह्मपुरी आलो, जगी विस्तरलो माझे मीच, कोण्या कारणी येणे माझे झाले, गायीने सांगितले ब्रह्मरूप. ब्रह्म ब्रह्म जाणे सो ब्राह्मण. गल्यात जानवा घातला म्हणून ब्राह्मण नाही, तुम्ही ब्राह्मण खरे आहात. तुम्हाला आत्मज्ञानाची ओळख झाली.
ब्राह्मण भये तो क्या भये, गले में डाला सूत, अरे भले आत्मज्ञानी खबर नहीं, भले स्मशान का भूत, असे महात्मे म्हणतात. मग तुम्ही सज्जन आहात, तुमच्या ठिकाणी प्रज्ञा चांगली आहे, प्रज्ञा तुमची पूर्ण उठते, म्हणून गुरु तुमच्याकडे कृपा करतो. गुरुची कृपा असावी लागतो. गुरु कोणी असू दे, गुरु प्रसन्न तुमच्यावर असला की तुमची वाणी ते झालीच समजा. आईने दूध मुलाला दिलं का त्याला बाळसं आलंच समजा, शंभर टक्के लक्षात ठेवा. तुमची वाणी फुटत नाही, तुमची गुरुकृपा नाही, लक्षात ठेवा. आमचे लहान लहान पोरं आज बोलतात, त्याचं कारण काय? गुरुकृपा आहे. मग गुरु कुठे गेले? गुरु गेले नाही, गुरु आहेत. कुठे आहेत गुरु? मज हृदय सरगुरु, तेने तारील हा संसार पुरू, विशेष अत्यादारू विवेकावरी. मग ते ज्ञान कुठे ठेवायचं असतो आपल्या? जास्त आपल्याकडे पैसे वगैरे असले तर दोन लोकांना माहीत असतात, एक धर्मपत्नीला, एक मालकाला. आपली सामुग्री इथे आहे का? तशी इथे गुरुजीला माहीत असतो आणि शिष्याला माहीत असतो. मग कुठे ते ज्ञान असतो? संपुष्ट हे हृदयी पेटी, करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापड. भाव तुमच्यामध्ये जेव्हा उठतो, कुठेतरी एक ताई मला, भोपरची ताई होती, व्यासपीठावरून तिला बोलता येत नाही, भाव प्रगट होतो. काय होतो तो? तरंग उठतात, समुद्रात तरंग उठतात, त्याच्यामध्ये भावबले एरवी आणि करतले आवले तोच असतो. इतर योनीच्या ठाई हा विचारच नाही. मला या ठिकाणी खरोखरच तुम्ही आग्रहाग्री भंडारली गावामध्ये, मी गेल्या वर्षी पण आलेलो, पण मालकांनी मला काही बघितलं नाही, मी काही त्यांना ओळखलं नाही. कंप्लीट घरी गेली की बाबा तुम्ही भंडारलीला आले नाही. मग मी त्यांना खुणा सांगितल्या, खुणा नाही का, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या, तसे त्यांना खुणा सांगितलं की हे ठिकाण आहे, तिथे भजन चाललेला, मी तिथे बसलेलो. मग ह्या वेळेला आईने मला सांगितलं की तुम्ही जाणार का न जाणार ते सांगा, कंप्लीट तुमची झालेली आहे. मी सांगितलं कुठे असले तरी नुसते नाही कोणी भेटलं तरी देवाला डोका टेकून तरी येईन तिथे मी. तसं झालं. ओवी घेतली नाही पण श्लोक घेतला राजविद्याचा. आपण राजासारखा हात, राजासारखे राहा, राजासारखे बाहेर निघा.
राजविद्या कोणाकडे नाहीये, कोणाचकडे नाहीये. तुम्ही स्वतःला जे समजते तुम्ही नाहीत तसे. आम्ही पण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्रा कुठले पण देशात जाऊ दे, आम्ही लोक विचारलं तुम्ही त्यांच्याशी बोलाल कसे, आम्ही सांगितले खुनेमध्ये. मला तुलू भाषा येत नाही, मी तुलूच्या ठिकाणी गेले मेंगलोरला, ते सर्व तुलूमध्ये बोलत. मला हिंदी येतो, मला इंग्लिश येत नाही, त्यांना इंग्लिश येतो. मग मी खुने सांगतो त्यांना, खुने सांगताना सुद्धा त्यांना भक्ती करायला तुम्ही शिकू शकता. या रे या रे याती, मग कशी भक्ती शिकवाल तुम्ही त्यांना? तुम्ही सांगा त्यांना पहिला येऊ द्या, तुमच्यात खेळू द्या पहिला, तुमच्यात मिळू द्या पहिला, हरिपाठ करू द्या, त्यांना नाचू द्या, त्यांना रंगू द्या, मग सांगायचं की हे ज्ञान राजविद्याचं आहे, तुला त्यासाठी गुरु करावं लागेल. तर बोलता बोलता दोन शब्द तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. नारायण दादा बोलले की आताच तुमची दोन गोष्ट आम्ही काढली, पण पुन्हा सगळीच मंडळी खरोखरच ज्ञानाचे सागरच आहेत तुम्ही, पण तुम्ही स्वतःला कमी लेखता म्हणून तुम्हाला वाटतं मी कसं काय बोलू, काय सांगू. नामाचा जरी उच्चार केला तरी कोणाकडे नाही आहे का नाम? कोणाकडे नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांच्या डोळ्यातनं अश्रूच्या धारा येतात, हे लक्षात ठेवा वाक्य. ज्यांच्या डोळ्यातनं कधीच अश्रू येत नाही त्यांना कधी नाम भेटलेला, त्या वाक्य लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही मोठ्याचे आहात, तुम्ही मोठेच आहात. तुम्ही स्वतःला कधी आणि सांगताना काय होतो माणसं, वाणी आपल्या साधकाची कडक आहे पण गोड आहे, रसाल आहे, मिथिल आणि रसाल आहे. शब्द जरा कडवट आहेत, कारेली कडू आहे, पण खाल्यानंतर रोग बरे होतात नाही का. तशी आमच्या साधकाची वाणी कडक आहे नाही का, कारण का तो लाचार नसल्या कारणाने तो कडकच बोलणार. आणि जो हात चोलतो, पाठ चोलतो तो लबाड असतो. आपली पण मंडळी बरीचशी लबाड झालेली आहे चोलणारी, आणि जी रोकड बोलणारी त्यांना कोणी जवळ ठेव, त्याचं कीर्तन नको ठेवू, हा, तो एक नंबर हरामी आहे. कोण सांगतो? आपलाच भाऊ सांगतो. आपली आपण करा सोडणूक संसार बंधन, इथे कोणाचा विचार करू नका. शिव भोला चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम त्यान बाधी क्राम क्रोध. काम आणि क्रोध, आपल्याला राग येतो म्हणजे आपली पण भक्ती कमी पडतो. काम जवळ जवळ ऐंशी नव्वद टक्के साधकांचे भक्तिमय झाल्यात, पण क्रोध मात्र अजून डोकावर करतो नाही का. ते तेव्हा त्यालाही भक्तीला लावा. आणि एवढं बोलून वाकपुष्प आपल्या शिवाची चरण अर्पण करून इथे सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिक हरी विठ्ठल.
गवरदा विठ्ठल.